राज्यात पहिलं पाऊल पत्रकारितेचं जगावेगळं नमस्कार लाईव्ह.
आम्ही करणार आहोत पत्रकारिता सर्वसामान्यासाठी, प्रत्येकाच्या सन्मानासाठी.
आम्ही तुम्हाला मिळवून देणार आहोत तुमचे हक्क. आमचा लढा असणार आहे तुमच्या प्रत्येक वेदनेसाठी. नमस्कार live.
WhatsApp, Facebook, Twitter, email यांच्या माध्यमातून तुम्हाला मिळणार आहे जगाची खबरबात. नमस्कार लाईव्ह, बातमी तुमच्याजवळ.
नमस्कार, मी Bhujang Chavan. आपण ऐकत आहात नमस्कार लाईव्हचं सायंकाळचं बातमीपत्र. सुरुवातीला हेडलाईन्स. पंतप्रधान नरेंद्र मोदी 15 मंत्र्यांवर नाराज, 100 दिवसाचा आढावा न दिल्याचे कारण. महायुतीच्या 60 उमेदवारांची यादी तयार. नांदेड महायुतीमध्ये मुखेड किनवट मतदारसंघाची अदलाबदल करण्यासाठी नेत्यांचे प्रयत्न शिगेला. उत्सव सण यांना राजकीय स्वरूप देऊ नये, जिल्हाधिकाऱ्यांच्या राजकीय नेत्यांना सूचना. आता बातमीपत्र विस्ताराने. मोदी सरकारमधील 15 मंत्री पंतप्रधान मोदी यांच्या निशाण्यावर आहेत. मोदी सरकारच्या 100 दिवसाच्या कामाचा आढावा जनतेसमोर न मांडल्यामुळे ही नाराजी असल्याचं सूत्रांकडून सांगण्यात येत आहे. या मंत्र्यांमध्ये महिला व बालकल्याण मंत्री मेनका गांधी, अल्पसंख्याक मंत्री नजमा हेपतुल्ला, कृषी मंत्री राधा मोहन सिंह, आरोग्य मंत्री डॉक्टर हर्षवर्धन, गंगा शुद्धीकरण मंत्री उमा भारती यांच्यासह अनेक दिग्गज मंत्र्यांचा समावेश आहे. पंतप्रधानांनी या मंत्र्यांकडून उत्तर मागितलं आहे. तसेच शिवसेना खासदार आणि अवजड उद्योग मंत्री अनंत गीते, परराष्ट्र मंत्री VK सिंह, संरक्षण राज्यमंत्री इंद्रजित सिंह यांचाही समावेश आहे. त्यामुळे हे मंत्री 100 दिवसांचा आढावा जनतेसमोर मांडून पंतप्रधान मोदींची नाराजी लवकरात लवकर दूर करणार का, हा प्रश्न आहे. विधानसभा निवडणुकांचे बिगुल वाजले असून उमेदवार जाहीर करण्यासाठी पक्षांची लगबग सुरू झाली आहे. सत्तेचा दावा करणाऱ्या महायुतीने अखेर पहिल्या 60 उमेदवारांची यादी तयार केली आहे. मात्र 6 आमदारांची नावे पहिल्या यादीतून वगळण्यात आली असल्याचं कळतंय. मुंबईत दादरमध्ये वसंत स्मृती इथं भाजपाच्या संसदीय समितीची बैठक पार पडली. या बैठकीत निवडणुकीचा आणि जागा वाटपाचा आढावा घेण्यात आला. या बैठकीमध्ये जागा वाटपाचा फॉर्म्युला तयार करण्यात आला. त्या अगोदर शुक्रवारी रात्री भाजपाच्या नेत्यांनी मातोश्रीवर शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्याशी चर्चा केली. जागा वाटपाचा फॉर्म्युला आणि मित्रपक्षांना देण्यात आलेल्या जागांपेक्षा जास्त जागा देण्यावर चर्चा झाली. आज पुन्हा भाजपाच्या नेत्यांची बैठक झाली. या बैठकीमध्ये उर्वरित 60 उमेदवारांची यादी तयार करण्यात आली आहे. नाव तयार करण्यात आली असून सर्व नावं दिल्लीला पाठवण्यात येणार आहेत. यात 6 जे आमदार आहेत ज्यांनी लोकसभेमध्ये पक्षाच्या विरोधात काम केलं, अशा आमदारांची नावं बाजूला ठेवण्यात आली आहेत. आमदारांना समज देऊन त्यांची नावं पुढच्या यादीमध्ये समाविष्ट केली जाणार असल्याचं कळतंय.
नांदेड जिल्ह्यात शिवसेनेला 9 जागांपैकी 7 जागा असून भाजपाला मात्र केवळ 2च जागा आहेत. नायगाव आणि किनवट मतदारसंघावर आतापर्यंत भाजपाने आपले उमेदवार उभे केले आहेत, परंतु यावेळी भाजपाच्या स्थानिक नेत्यांनी किनवट मतदारसंघाला पर्याय म्हणून मुखेडची मागणी केलेली आहे. तर शिवसेनेचे किनवट मतदारसंघातील इच्छुक उमेदवार डॉक्टर BD Chavan यांनी बंजारा बहुल मतदारसंघ किनवटची मागणी केलेली आहे. तर भाजपाचे जिल्हाध्यक्ष राम पाटील रातोळीकर यांना मुखेडमधून उमेदवारी हवी असून त्यांच्यासोबतच राठोड बंधूंनी देखील याच मतदारसंघावर दावा केलेला आहे. किनवट भागात शिवसेनेला मताधिक्य असून मुखेडमधून भाजपाला चांगले दिवस असल्याने दोन्ही पक्षातील स्थानिक नेते मतदारसंघाच्या अदलाबदलीला तयार असल्याचं दिसून येत आहे. त्यामुळे येणाऱ्या काळात दोन्ही मतदारसंघात अदलाबदलीचे संकेत जवळपास निश्चित झालेले आहेत. वेळ झाली आहे छोट्याशा विश्रांतीची. तुम्ही ऐकत राहा नमस्कार लाईव्हचं बातमीपत्र.
आरोग्य, व्यवसाय, शिक्षण व आर्थिक प्रगतीतील अडथळ्यांचे मूळ कारण म्हणजे वास्तुदोष. आमच्याकडे कौटुंबिक अडचणी, व्यवहारातील समस्यांवर खात्रीशीर सल्ला मिळतो. आपल्या राहत्या घराचे वास्तुदोष काढा आणि झपाट्याने प्रगती करा. नवीन बांधकाम वास्तुतज्ञाच्या सल्ल्यानेच करा. आमच्याकडे वास्तुविषयक सल्ला तसेच रत्न व रुद्राक्ष वापराबद्दल खात्रीशीर मार्गदर्शन मिळेल. संपर्क इंजिनियर अनिरुद्ध शिरसाट, 9764022299. शुभेच्छा पाठवा सुंदर बुकेसह. संपूर्ण भारतात आणि 190 देशात कुठेही बुके पाठवण्याची सोय फक्त फ्लॉवर अँड फ्लॉवर्सवर. Bouquet, stage decoration, room decoration आणि कार डेकोरेशनचे सृजनशील नाव flower and flowers, centre point, Shivajinagar, Nanded. संपर्क 7350625656. प्रत्येक समारंभाची रंगत वाढवतात ती फुलं आणि फुलाची रंगत वाढवतात flower and flowers. Wooden, ceramic आणि ग्लास फ्लॉवर पॉटसाठी तसेच स्टेज डेकोरेशन, रूम डेकोरेशन आणि कार डेकोरेशनसाठी संपर्क करा फ्लॉवर अँड फ्लॉवर्स, शिवाजीनगर, नांदेड. संपर्क 7350625656. प्रत्येक कार्यक्रमाची रंगत वाढते आकर्षक स्टेज डेकोरेशननी. घर कार्याला शोभा येते सुशोभित मूर्ती आणि फर्निचर सजावटीने. लग्न उत्सवातील स्टेज डेकोरेशन, शाळेचे प्रोजेक्ट, सजावटी आणि थर्माकोलच्या आकर्षक मूर्तीसाठी संपर्क करा राष्ट्रीय पुरस्कार प्राप्त डेकोरेटर रवींद्र पाठक यांच्याशी. संपर्क 9922909974. घर बांधकाम, हॉटेल, मॉल, महाविद्यालय, बंगलो तसेच रुग्णालय बांधकामासाठी लागणारे vitrified tiles, wall tiles, granite, Kadapa, sanitaries item Tandur मिळण्याचे एकमेव ठिकाण म्हणजे सारडा ग्रेनाइट्स अँड मार्बल. घराच्या सुशोभीकरणासाठी बाथरूम, टॉयलेट, पार्किंग, किचनवटा आदींची उभारणी मार्बल शिवाय होणार कशी? त्यासाठी संपर्क करा सारडा ग्रेनाइट्स अँड मार्बल, विद्युतनगर, नांदेड, तसेच गुंडेवार पेट्रोल पंपाजवळ, आनंदनगर, नांदेड. संपर्क 9423035035.
नांदेडच्या खवय्यांसाठी शुद्ध शाकाहारी आणि रुचकर भोजनाची उत्तम व्यवस्था. स्पेशल थाली दालबाटीसाठी प्रसिद्ध भोजनालय. आमरस, श्रीखंड, गुलाबजामुन, मठ्ठ्याचा आस्वाद घ्यायचा असेल तर अवश्य भेट द्या. खमंग, चटपटीत आणि रुचकर जेवणासाठी सुंदामाता भोजनालयाशिवाय पर्याय नाही. सुंदामाता भोजनालय, जुना मोंढा, नांदेड.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा आपलं स्वागत. राजकीय नेत्यांनी आचारसंहितेचे काटेकोर पालन करावे, भयमुक्त आणि शांततेत निवडणूक व्हावी यासाठी प्रयत्न करावे, तसेच आगामी सण उत्सव यांना कोणत्याही परिस्थितीत राजकीय स्वरूप देऊ नये असे आवाहन जिल्हा निवडणूक अधिकारी तथा जिल्हाधिकारी धीरज कुमार यांनी आज केले आहे. विधानसभा सार्वत्रिक निवडणूक 2014च्या पार्श्वभूमीवर नांदेड जिल्ह्यातील विविध राजकीय पक्ष पदाधिकारी आणि प्रतिनिधी यांची आज जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये बैठक आयोजित करण्यात आली होती. त्यावेळी जिल्हाधिकारी डॉक्टर धीरज कुमार हे अध्यक्षस्थानावरून बोलत होते. या बैठकीला अपर पोलीस अधीक्षक तानाजी चिखले, निवासी उपजिल्हाधिकारी दिलीप कुलकर्णी, उपजिल्हा निवडणूक अधिकारी अंकुश पिटाणे, आचारसंहिता कक्ष प्रमुख राजेंद्र खंदारे, निवडणूक खर्च निरीक्षक कक्ष प्रमुख शिवप्रकाश चन्ना, NP Panchange आदींची प्रमुख उपस्थिती होती. या निवडणुकीसाठी मतदारांच्या मतदार याद्यात नाव समाविष्ट करण्यासोबतच येत्या 27 सप्टेंबर पर्यंत मुदत दिली आहे. याशिवाय मुख्य निवडणूक अधिकाऱ्याचे संकेतस्थळ तसेच 1950 ही हेल्पलाईन देखील सुरू करण्यात आली आहे. त्याशिवाय जिल्हा निवडणूक यंत्रणेने 248 ही हेल्पलाईन कार्यान्वित केली आहे. मतदारसंघ निहाय नियंत्रण कक्ष सुरू करण्यात आले आहेत. जिल्हा स्तरावर 248 248 या दूरध्वनी क्रमांकाद्वारे नियंत्रण कक्षाशी संपर्क साधता येणार आहे. राजकीय पक्षांनी मतदार जागृतीसाठी आणि भयमुक्त आणि चांगल्या पद्धतीच्या मतदानासाठी प्रयत्न करावेत असेही ते म्हणाले. आता बातम्या संक्षिप्त स्वरूपात. मेंदूशी संबंधित आजारावर उपचारासाठी 18 ते 20 दरम्यान मोफत शिबिर. लोहा अर्धापूर भागातून 10 जुगाऱ्यांना मुद्देमालासह अटक. शेवटी पुन्हा एकदा हेडलाईन्स. पंतप्रधान नरेंद्र मोदी 15 मंत्र्यांवर नाराज, 100 दिवसाचा आढावा न दिल्याचे कारण. महायुतीच्या 60 उमेदवारांची यादी तयार. नांदेड महायुतीमध्ये मुखेड किनवट मतदारसंघाची अदलाबदल करण्यासाठी नेत्यांचे प्रयत्न शिगेला. उत्सव सण यांना राजकीय स्वरूप देऊ नये, जिल्हाधिकाऱ्यांच्या राजकीय नेत्यांना सूचना. आणि याचबरोबर नमस्कार लाईव्हचं हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया. नमस्कार.
जग आता जवळ आले. जवळ म्हणजे किती? अगदी तुमच्या मुठ्ठीमध्ये. तुम्हाला माहित नसतं की तुमच्या आजूबाजूला घडते काय, पण मी सुदेशना धुतमल सांगणार आहे तुम्हाला आजूबाजूच्या ताज्या घडामोडी.
आमची पत्रकारिता असणार आहे समाजातील भोंदूगिरी पोखरून काढणारी. मी Bhujang Chavan तुम्हाला सांगणार आहे विकसित डोळसपणा समाजातल्या शेवटच्या टोकापर्यंतचा.
मी प्रशांत चलिंद्रवार तुम्हाला देणार आहे आज, आत्ता आणि ताबडतोब घडलेली प्रत्येक बातमी सखोल विश्लेषणासह. नमस्कार लाईव्ह,
बातमी तुमच्या जवळ.